Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
संभाजी महाराज की और छत्रपती शिवाजी महाराज की त्यांचा आद्य क्रांती गुरु वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांती गुरु वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांती वीर उमाजीराजे नायकांचा. आणि त्यांना दुसरे छत्रपती समजले जायचे, छत्रपती शिवाजी महाराज समजले जायचे, अशा उमाजीराजे नायकांचा. या ब्रिगेड पिलावांचं करायचं काय? आणि संभाजी ब्रिगेडच्या कुत्र्यांचं करायचं काय? भडकवत आहेत आपल्याच हिंदूंना, आपल्याच विरोधात, म्हणजे जहादी प्रवृत्तींना. या जहादी प्रवृत्तींचं जे ढाल आहे ती ही ब्रिगेड पिलावळ आहे आणि यांना ठेचण्याचं काम तुम्ही आम्ही शिवप्रेमींनी करायचं आहे. आज कुणी आपल्या अडथळाला तर रोखू शकत नाही, कारण माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विचार, माझ्या भगतसिंग सुखदेव राजगुरूंचा विचार या नसांमध्ये, या धामण्यांमध्ये धावत आहे. आज डिपार्टमेंटचं कुणी आलं, किती आडवं आलं, थांबणार नाही. जेल झाली तर बिहार, पण छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाही. हा प्रेमाचा सल्ला आहे. जेवढ्या प्रेमाने सांगतोय तेवढ्याच प्रेमाने ऐकलं पाहिजे. माझ्या राजाचं जे बलिदान आहे ते तुम्ही आम्ही शब्दात सांगू शकत नाही. आज आज माझी प्रजा म्हणजे म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराज को शेर कहते हैं, छत्रपति शिवाजी महाराज को शेर कर, शेर कहते हैं और शेर के बच्चे को छावा छावा. त्या छाव्याचे मावळे आम्ही. लवकरात लवकर जर ब्रिगेडनं लवकरात लवकर जर या ब्रिगेड पिळावरनं महाराजांचं नाव नाही बदललं, याद राखा, या रस्त्यावर तुमच्या गाड्या काय झेड ब्लॅक नाहीत किंवा बुलेट प्रूफ नाहीत. या गोष्टीचा भान ठेवा आणि माझ्या राजाचा अपमान लवकरात लवकर थांबवा. मित्रांनो, खऱ्या अर्थाने बघितलं तर ज्या वेळेस